मालवणात मसुरे इथं ठाकरे शिवसेनेला धक्का बसलाय. मसुरे विभाग प्रमुख तथा उपसरपंच राजेश गावकर यांनी असंख्य कार्यकर्त्यांसह आमदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केलाय. या प्रवेशानंतर आमदार निलेश राणे यांनी शिवसेना मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना अभिप्रेत अशी संघटना वाढवणार, राज्यात एक नंबरचा पक्ष करणार असा निर्धार व्यक्त केलाय. मालवण तालुक्यातील मसुरे जिल्हा परिषद मतदारसंघ पदाधिकारी आणि कार्यकर्ता मेळावा मसुरे इथं पार पडला. यावेळी ठाकरे शिवसेनेचे मसुरे गावचे विभाग प्रमुख तथा उपसरपंच राजेश गावकर यांनी असंख्य कार्यकर्त्यांसमवेत आमदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत पक्षप्रवेश केला. यावेळी जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, उपनेते संजय आंग्रे यांसह मोठ्या संख्येनं पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. याचवेळी आंगणेवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते बाबू आंगणे यांनीही शिवसेनेत प्रवेश केला. आमदार निलेश राणे यांनी गावच्या विकासासाठी निधी कमी देणार नाही अशी ग्वाही दिली.
गावकरजी, आपण जे काय बोलला ते खरोखरच आपल्या मनामध्ये जी लोकांबद्दलची तळमळ आहे, जी आपल्या विभागाची, आपल्या गावाची तळमळ आहे, ती दिसून येते. आणि म्हणून मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो की आपण जे काही प्रश्न इथे मांडले, खारलँडचा एक विषय आपण मांडला, ज्याचा प्रस्ताव ऑलरेडी आपण पाठवलेला आहे. आणि जसं सामंत साहेब आणि आंग्रे साहेब दोघेही बोलले की जरी स्पेशल केस करावी लागली तरी तुमच्यासाठी स्पेशल केस करा. आणि खारलँडचा विषय बोलत असताना आपण एक विषय मांडला तो म्हणजे गाळ काढण्याचा, बरोबर आहे ना? कारण आपण बोलता बोलता तेही बोललो. गाळ काढण्यासाठी ते काही त्याच्यासाठी खारलँडची कुठली आपल्याला वाट बघायची गरज नाही. मी तुम्हाला या आठवड्यातच गाळ काढण्यासाठी जी काय प्रोव्हिजन लागते ती पण प्रोव्हिजन मी तुम्हाला करून देतो. दुसरा विषय आपण मांडला तो म्हणजे मसुऱ्याची ओळख, जी आपण आपल्याला जी अडचण आली अधिकाऱ्यांसमोर आणि कदाचित एक आपली ओळख जी आपल्याला कुठेतरी वाटते की हरवली की काय, आणि आपल्या या विषयाची माझ्याकडे काही माहिती पूर्वी आली होती, पण मी म्हटलं गावाचा त्याच्यामध्ये एकमत आहे की नाही हे मला माहिती करून घ्यायचं होतं. पण गावाचं एकमत असेल तर शंभर टक्के तुमच्या गावाचं नाव मी मसुरा करून प्रयत्न करतो. आपला जो वरचा जो आपण प्रस्ताव दिलाय त्याची माहिती माझ्याकडे द्यावी. शासन स्तरावर जे काय आपल्याला दुरुस्त करायचे आहे, ज्या काही टेक्निकल अडचणी आपल्याला हटवायच्या आहेत त्या सगळ्या हटवून मसुऱ्याची ओळख, जुनी ओळख जी तुम्हाला पाहिजे ती परत जुनी ओळख मसुऱ्याला देण्यासाठी.
शंभर टक्के आपल्याला तेही काम आपल्यासाठी मी ते करून देईन, आम्ही सगळेच करून देऊ. बाकी अनेक आपल्याकडे तिसरं काम अजून एक होतं, आपण तीन कामं सांगितलीत मोबाईलवरून, तिसरं कुठलं होतं ते गाळ काढलं, त्याच्यात गाळ काढलं, तेही मी तुम्हाला म्हणजे तिन्ही विषय, कारण आपण तेव्हा बोलला त्याचा उल्लेख केला म्हणून मी आपल्याला सांगतोय की ते सगळी कामं तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्यात येतील. आपण त्याच्यामध्ये काळजी करू नका. आपल्या बाजूला छोटू ठाकूर बसलेले आहेत, ते पन्नास वेळा फोन करू शकतात एका कामासाठी, आता इथून पुढे तुमच्यासाठी पण करू शकतील, एवढंही मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो, कारण का त्यांची काम करायची पद्धत मला खूप आवडते. आणि ज्या रस्त्याचं नाव उल्लेख आपण केला दानमोडे रस्त्याचा, माझी हे अर्धे जे काय पिकलेत ना ती तिथून सुरुवात झाली, आणि म्हणून त्यांचं त्यांनाही कुठल्या ज्या काही बाकीच्या गोष्टी असतील त्यांना माहिती आहे, त्यांना काही वेगळं सांगायची काही गरज नाही. आपण शिवसेना पक्षामध्ये आज प्रवेश केला, मी मनापासून आपलं स्वागत करतो. आपण खऱ्या शिवसेनेमध्ये आलात. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करतो आणि तुम्हाला अनेक वेळेला या व्यासपीठावर ज्याचा उल्लेख झाला की सभागृहामध्ये मी हे सगळं करू शकलो तर फक्त एकाच व्यक्तीमुळे करू शकलो, ते म्हणजे सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी. शिंदे साहेबांनी संधी दिली नसती तर हे काहीच शक्य झालं नसतं. मी हे सगळं काही बोलू शकलो नसतो, कोणाला दाखवू शकलो नसतो. हे सगळे विषय, आपली क्षमता, आपलं कौशल्य हे जगाला तेव्हाच दिसतं जेव्हा आपल्याला कोणतरी संधी देत असतो. आणि आपण ही गावासाठी जी काही संधी मागताय, आपल्यामध्ये नेतृत्व करण्याचे जे काही गुण आहेत ज्याचा उल्लेख आता परब मॅडमनी केला, मी खरोखरच आपल्याला सांगतो, आज आपलं हे ऐकून, मनोगत ऐकून आपल्यामध्ये शंभर टक्के लीडरशिप करायची आपल्यामध्ये क्षमता आहे आणि आपण ते करू शकता. त्यासाठी आपल्या पुढच्या वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो. आणि शिवसेनेमध्ये काम करत असताना सभागृहात मी जे काय करतो ते मी ह्याच्यासाठीच करू शकतो, कारण का इकडे मला माहिती आहे इथे सामंत साहेब आहे, ते सगळं सांभाळून घेतील. आणि आमच्यामध्ये मी तुम्हाला खरंच सांगतो, दादासाहेब जे काय त्यांच्या मनोगतामध्ये बोलले ते खरंच आहे. मी हे जे काय बिनधास्तपणे जे काय सभागृहामध्ये बोलू शकतो, काम करू शकतो, कारण का मला माहिती आहे माझी शिवसेना इकडे वाढते, इकडे सामंत साहेब इकडे शिवसेना दररोज वाढवतात, एक दिवसही सुट्टी नाही. मी तुम्हाला गावकर सांगतो, एक दिवसही आम्ही सुट्टी घेतली नाही, ना सामंत साहेबांनी घेतली ना मी कुठे गेलो, एकही दिवस आम्ही सुट्टी घेतलेली नाही. जरी मी मुंबईला गेलो तरी मंत्रालयामध्ये कुठल्या तरी अधिकाऱ्याला, कुठल्या तरी सचिवाला, कुठल्या तरी मंत्र्याला आमच्या गाठीभेटी तिथे सुरू असतात. कारण का मला माहिती आहे इथे पक्ष वाढवण्यासाठी सन्मान्य दत्ता सामंत आहेत आणि ते इथे पक्ष ज्या वेगाने वाढवत आहेत ना, म्हणजे तुम्हाला खरोखरच पिक्चरच वाटेल. ते पूर्वी माहिती आहे ना कुठलं ते काय म्हणायचे ते मनोदेव असायचे माहिती, एकदा देव इथे दिसतो झटकन तिथे दिसतो, माहिती ना आपल्याला. ते आपल्याला जुन्या लोकांना तो काळ आपण जेव्हा महाभारत ते बघत होतो, आपल्याला माहिती नाही इथे देव दिसला परत झटकन तिथे दिसतो. म्हणजे आज इकडे पक्ष प्रवेश होतोय, झटकन तिकडे होतोय. आम्हाला पक्षामध्ये कळत नाही. मी आणि आंग्रे साहेब एक दुसऱ्याकडे बघतोय की साहेब उद्या कुठे आहे ते माहिती ना, मोबाईलवर आपल्याला बघायला लागतं, जीपीएस असतो. मला अभिमान वाटतो साहेब, सामंत साहेब तुमचा, महाराष्ट्रामध्ये शिवसेना वाढवण्यासाठी एवढं तीव्र जे काय टोक असतं ना की वाढवायचं तर कसं वाढवायचं ते साधारण नाही, वाढवायचं तर असं भव्य दिव्य असलं पाहिजे. चारही दिशेने चर्चा शिवसेनेची होतोय. पण मी तुम्हाला सांगतोय ह्याच्यामध्ये सर्व श्रेय हे सामंत साहेबांचे. आम्ही सगळे नामधारी होय, आम्ही करतोय, त्यांच्या मागे आम्ही आहे, त्यांचा शब्द पडू देणार नाही. त्यांचा एकही शब्द अजूनपर्यंत मी पडू दिला नाही, पुढे पडू देणार नाही. कारण मला माहिती आहे व्यक्ती एवढी प्रामाणिक आहे आणि ते तुमच्यासाठी फक्त त्यांना काहीतरी ह्याच्यातून मिळेल म्हणून नाही. सामंत साहेबांना ह्याच्यातून काय मिळवायचं? जिथेही जातात, तळाशीचा विषय केला तिथे माझं नाव लावलं. हे पक्ष बघा कसा आहे. काही पक्षांमध्ये, विरोधी पक्षांमध्ये अशी शर्यत असते की नाव कोणाचं लागतंय, इथे अशी शर्यत आहे नाव दुसऱ्याचं लागतंय. मी काय करतोय तर आम्ही त्यांचं नाव घेतो, ते काय करतात तर आमचं नाव घेतात. ही जीवाभावाची संघटना ह्याला म्हणतात. याच्यामध्ये शर्यत कसलीच नाही, याच्यामध्ये शर्यत कसलीच नाही. उद्या ते सांगतील मला आमदार बनायचंय, निलेश सोड, निलेश सोडणार. मी त्यांना सांगितलं उद्या मला जिल्हा प्रमुख बनायचंय, मग तुम्ही आमदार व्हा, मी जिल्हा प्रमुख होतो, काही अडचण नाही. जीवाभावाची संघटना जे आम्हाला राणे साहेबांनी लहानपणापासून शिकवलं की एकांकी स्पर्धा नाही, खेळायचं तर सांघिक खेळायचं, खेळायचं तर सांघिक खेळायचं. आणि आपल्याला लोकांनी निवडून दिलंय ना, तर सामंत साहेब एका बाजूने जे काम करतात त्यांचं कौतुक म्हणजे अगदी शिंदे साहेबांपर्यंत आम्ही करतो की साहेब हे सगळं सोपं नाही. नुसतं एक आमदार निवडून येणं, तीन अधिवेशनामध्ये सभागृहामध्ये भाषण करणं आणि त्याच्यातून एवढा झपाट्याने पक्ष उभं करणं, त्याच्यासाठी योग्य त्याचा माणूस लागतो आणि तो शिंदे साहेबांनी आम्हाला दिला, तो सामंत साहेबांच्या रूपाने आम्हाला मिळाला. म्हणून मनापासून मी सामंत साहेब आपले कौतुक करतो की आपल्या कामाला तोड नाही.
कदाचित माझ्या कामाला तोड निघेल पण तुमच्या कामाला तोड निघणार नाही, एवढं मात्र शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो. मनापासून आपलं कौतुक करतो. आपण सगळे शिवसेना वाढवण्यासाठी, हे सगळी तडजोड कशासाठी, ही सगळी तडफड कशासाठी, तर शिंदे साहेबांना जे अभिप्रेत आहे ना, शिंदे साहेबांना जो पक्ष अभिप्रेत आहे, कधी मी गेलो साहेबांकडे तर साहेबांनी पक्ष संघटनेला जेवढा वेळ दिला तेवढा असं मला वाटतं एवढा मोठा माणूस पक्ष संघटनेसाठी एवढं सगळं करून वेळ देऊ शकतो, तर आपण थोडा वेळ आपल्या पक्षाला का देऊ शकत नाही, आपण आपल्या गावात का देऊ शकत नाही, आपण आपल्या जिल्ह्यात का देऊ शकत नाही. म्हणून सगळी तडफड चालली ना शिवसेना एक नंबर करण्यासाठी, महाराष्ट्रामध्ये एक नंबर करण्यासाठी, की सगळीकडे जावं तिथे शिवसेनेचे भगवे झेंडे दिसावे. आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांमध्ये, नगरपंचायती नगरपालिका निवडणुकीमध्ये तो महायुतीचा झेंडा आपला प्रत्येक इमारतीवर फडकला पाहिजे, याच्यासाठी सगळी तडफड.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.